लोणावळा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वर्षाविहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात पर्यटनासाठी आलेल्या एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल येथून रविवारी 30 जूनला अन्सारी कुटुंब वाहून गेले. आतापर्यंत 3 जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले आहे. वाहून गेलेल्यांमध्ये लहान मुलांचा आणि महिलांचा समावेश आहे. ग्रामस्थ, वन्यजीव रक्षक आणि पोलीस यांच्या मदतीने शोधमोहीम सुरू आहे. अन्सारी कुटुंब रविवारी परिवारासोबत वर्षविहारासाठी या परिसरात आले होते. मात्र पाण्याला वेग आला आणि एकमेकांना वाचवण्याच्या प्रयत्नात 5 जण वाहून गेल्याची माहिती मिळत आहे.
रस्सी चाहिए, रस्सी.